वाल्हे येथे ॲबेकस, वैदिक मॅथ्स व रुबिक क्यूब स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा गौरव. वाल्हे, तालुका पुरंदर, रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सावतामाळी मंदिर परिसरात ॲबेकस, वैदिक मॅथ्स व रुबिक क्यूब या स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने पालक, शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. ब्रेन ट्रेन एज्युकेशन प्रतीक उबाळे क्लासेस नीरा यांच्या सौजन्याने बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. ॲबेकस, वैदिक मॅथ्स आणि रुबिक क्यूब या तिन्ही स्पर्धांसाठी एकूण 69 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये नीरा, माळवाडी, वाल्हे या गावातून विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देणाऱ्या या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले. ॲबेकस स्पर्धेत गोल्ड ट्रॉफी व प्रमाणपत्र 16 विद्यार्थ्यांना, सिल्वर ट्रॉफी व प्रमाणपत्र 16 विद्यार्थ्यांना, ब्रॉन्झ ट्रॉफी व प्रमाणपत्र 12 विद्यार्थ्यांना, तर पाच विद्यार्थ्यांना सहभागी प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. ॲबेकस स्पर्धेत गोल्ड ट्रॉफी प्रथम क्रमांक भुयांश शर्मा, दिशा शिंदे, स्वरा भुजबळ, स्वराली भुजबळ, त्रिशा चव्हाण, आरवी भुजबळ, सिंड्रेला भुजबळ, दश भुजबळ, कलश शहा, काव्या भुजबळ, मानसी उबाळे, ओवी शिर्के, समर्थ भुजबळ, शिवन्या पवार, सौम्या दाते व सुफियान शेख यांनी मिळवली. सिल्वर ट्रॉफी द्वितीय क्रमांक भक्ती भुजबळ, ज्ञानेश्वरी भुजबळ, कार्तिके राऊत, कृतिका भुजबळ, प्रतीक उबाळे, रंश लाहोटी, समर्थ भुजबळ, सानवी भुजबळ, सोहम उगाडे, पार्थ रणदिवे, आराध्या भुजबळ, अर्णव भुजबळ, राही शहा, सावली भुजबळ व वेदिका कुदळे यांनी मिळवली. ब्रॉन्झ ट्रॉफी तृतीय क्रमांक माही शहा, रुद्रांश जैन, संयोजना भुजबळ, तनुजा भुजबळ, बुरान शेख, स्वरा पवार, शौर्य भुजबळ, श्रेयश भुजबळ, स्वराज कुंदेकर व विहान भुजबळ यांनी पटकावली. तसेच शिवांश भुजबळ, सोहम कुंदेकर, विघ्नेश भुजबळ, सिद्धेश भुजबळ व वेदिका भुजबळ यांना उत्तेजनार्थ ट्रॉफी देण्यात आली. वैदिक मॅथ्स स्पर्धेत गोल्ड ट्रॉफी प्रथम क्रमांक काव्या भुजबळ, स्वराली भुजबळ, पार्थ रणदिवे व मानसी उबाळे यांनी पटकावली. सिल्वर ट्रॉफी द्वितीय क्रमांक वेदिका कुदळे, सोहम उगाडे, श्रेयश भुजबळ व समर्थ भुजबळ, सानवी भुजबळ, प्रतीक उबाळे यांनी मिळवली.
रुबिक्स क्यूब 3x3 स्पर्धेत प्रथम क्रमांक गोल्ड ट्रॉफी प्रतीक उबाळे, द्वितीय क्रमांक सिल्वर ट्रॉफी पार्थ रणदिवे, तृतीय क्रमांक सिल्वर ट्रॉफी मानसी उबाळे, उत्तेजनार्थ बुरान शेख. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी अबॅकस शिकल्यामुळे गणितात कशी प्रगती झाली यावर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच पालकांनी व आयोजकांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. श्री उबाळे सर यांनी सर्व विद्यार्थी व पालकांचे आभार मानले.